दिलं नाही का? हं? पोरांचं नुकसान करायचं आहे का यांना?
उद्या शिक्षक
आदिवासी पोरांचं शिक्षण नाही घ्यायचं का?
उद्या शिक्षक शाळेत
आदिवासींना काय तुच्छ समजता का?
हा निर्दुंदा सोडलं पाहिजे. तुम्ही काय आमच्यावर ही परिस्थिती आणताय?
तुम्ही करून घ्या, तुमची बदली करून घ्या. मी तुमची तक्रार मुख्य सचिव सर्वांकडे करेल. आता तुम्ही काय करा याच्या पुढे
आ- आदिवासी विभागाचा निषेध असो.
याच्या पुढे तुमचे शिक्षक कसे शिकवता मी त्यांचा अभ्यास घेणार आहे. आता बघतो मी प्रकल्प कार्यालय काय, मीच बघणार, मी इथंच बसणार आहे. दर गुरुवारी मी तुमच्या इथं बसणार आहे पंचायत समिती.
अहो तुम्ही आम्हाला म्हणजे
आणि बघा, दर गुरुवारी मी इथं राहील. काय अडचणी तुमचे, काय कोण चिरीमिरी घेतं काय घेतं मी सर्व बघतो. आणि लोकांच्या हजेरी घ्यायच्या नाही वरती, सामान्य माणसांना निवांत येऊ द्यायचं आणि सामान्य लोकांना तुम्ही भेटायचं. कुठे गेले तुम्ही? सर्वांनी तुमची जबाबदारी, सर्व या विभागांची जबाबदारी. लोकांशी नीट वागले नाही तर मायाशी गाठ आहे.
नाही नाही सर, भाऊ आमचं म्हणणं आहे की ओ कार्यालय आदिवासीचं आहे, बंदच करा, ते सगळे बाहेर काढून त्यांनी जाऊ द्या.
नाही नाही मुल
दोन महिने शिक्षक नाही ते आता काळजी करतात.
दोन महिने पोरांनी काय हे फक्त भिंतीने पाहायचं का?
अजून पंधरा दिवसांनी देतो म्हणे.
हं?
हे बघा, काय एक एक मिनिट ऐका.
खिडक्यां दगड पाहायच्या का तिथं शिकायचं?
आदिवासी आमदार म्हणून किती माझ्यासाठी काय नियोजन होतं होते का? प्रोटोकॉल प्रमाणे होतं का झेंडावंदन? उत्तर द्यायचं मला तुम्ही. मी तरी तुम्हाला सांभाळलं, इथं एकही स्क्वॉड नव्हता. घ्या याची दखल घ्या, मी तरी सांभाळलं यांना. एक मेला राष्ट्रगीत नव्हतं होत होतं, तुमच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, तुम्ही प्रमुख आहात मायानंतर. याचं उत्तर द्या. एक मेला म्हणजे तुम्ही मराठी माणसाचा अपमान करता, तरी मी तुम्हाला सांभाळलं. आता मी तुम्हाला उघडं पाडेल सर्व विभागांना, सर्वांना मी सहकार्य करणार नाही. सर पोलीस डिपार्टमेंट कुठले खाते इतके वर्ष सगळं तो हा म्हणतो, अहो आमच्या साहेबांनी सर्व अधिकारी मी सांभाळतो, हे वागणं बरोबर नाही का? तुम्ही एक मेचं मला उत्तर द्या, का केलं नाही? पण एक मेला कोणीच नव्हतं, एक आदिवासी लोकप्रतिनिधीला झेंडावंदन नव्हतं नीट. सर्व विभागाची जबाबदारी. त्र्यंबका साहेब आता तुम्ही पण यात, तुमचे कोणी नव्हतं, असं झेंडावंदन होतो. अपमान करता महाराष्ट्राचा, तुम्हाला माहित नाही बरं जणांना.
मग तेव्हा नाही का यांच्यावर केस झाली?
एक यांना वाटलं आठ वाजता झेंडावंदन आहे.
यांच्यावर केसेस सुटल्या पाहिजे पावर असलं पाहिजे
आणि आता आणि आता
सर, सर्वसामान्य माणूस चुकला का त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करा.
अधिकाऱ्यांना, पावर असलं पाहिजे.
तीनशे सुपारी पाच सर्व मला आता मी कोणाला देणार, तुम्हालाही सांगतो, मला लोकांचे दाखले आणि केसेस निकाल तुम्हाला उलटा लावायचा का पुलटा, सर्व केसेसही लावायच्या. तहसीलदार साहेब कुठे? बोला तहसीलदारांना. कशाला नाही नाही वेगळं नाही, नाही नाही. ए, अरे कळतं का त्याला
तुम्ही आमदारांना पत्र घ्यायला वरती बोलवता.
काय तर का बरं असं वेळ पण?
सर, आम्ही पत्र बनवत होतो.
अहो एवढ्या वेळ लागतो का पत्र?
एवढा वेळ लागतो का टाईप करायला?
एवढा वेळ लागतो का साहेब?
ए, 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 अरे तू वेडा आहे का?
वेडे का? कशाला करतो? कोण आहे? ए, कोण आहे? ए, तुला कळत नाही का रे? कोण आहे? कशाला कळत नाही का तुला? एक मेचं झेंडा वंदन माझं व्यवस्थित का झाला नाही? मला मान वंदना का दिली गेली नाही? मला याचा खुलासा करा तुम्ही. मी
बाकी भाऊंच्या भाऊंच्या याच्याने याच्या पुढे ना महिला येतील सर्व गावोगावातून महिला येतील.
नाही नाही कशाला बाया बायांना बिचारांना ते देतील तीनशे त्रेपन्न करून. आप
होऊ द्या, असंही नुकसानच आहे भाऊ, जाऊ द्या ना मग.
पोरं काढून द्या सरांनी जोपर्यंत शंभर टक्के बंद. मी शाळेत सर्व शिक्षक मिळावे म्हणून आंदोलन जे केलं होतं, आंदोलन होतं आज, याच्यात सर्व तुमच्या समक्ष चर्चा झाली.
हो.
प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, प्रकल्प अधिकारी तसंच पोलीस डिपार्टमेंट सर्वांच्या समोर चर्चा झाल्यानंतर त्यांनी ए टी सींना फोन केला. ए टी सी अपर आयुक्त, त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा ते वीस दिवसात हे भरू.
हो.
म्हटलं तसंच लेखी द्या आम्हाला की वीस दिवसात आम्ही भरती करू. सर्व तुमच्या समोर झाल्यानंतर मी एक तास एक दीड तास झाला मी तुमच्या समोर इथंच येणार.
हो.
मग पत्र टाईप करायला एवढा वेळ लागतो.
नाही.
आणि ताई जेव्हा गेल्यावरती तर तो जेवत होता कर्मचारी, तोही चौधरी नेमका देवसाण्याचा, त्याची मागेही तक्रार होती. पार इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, कसे रोजंदारीचे तो तीस तीस हजार घ्यायचा सांगतील ना, मला माहिती.
आता पुढील निर्णय काय असणार आहे भाऊ?
आणि यांना यांच्या मला दोन चार यांच्या जवळचे अधिकाऱ्यांचे फोन आले की आमचे साहेब, म्हटलं माझे आमचे लोक तसे नाही कळवण तालुक्यातले. ही आता थोडीशी एक घटना घडली ती निश्चित त्याची मी क्षमा मागतो, क्षमा मागतो तुमची सरांची, जी आता एक थोडे असे आमचे लोक नाही आहेत तालुक्यातील, पण हे मजबूर करताय आम्हाला.
भाऊ, एका संविधानिक मजबूर करण्यात आलं. संविधानिक पद्धतीने निवडून आलेल्या एका लोकप्रतिनिधी.
आणि हे याच्याबद्दल मी तक्रार कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, मुख्य सचिव, सर्व मंत्री आणि आमचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे मी करणार.
भाऊ, आस्था.